दक्षिण मुंबई मतदारसंघातल्या उमेदवारांनी काय दावे केले ते आता आपण पाहूयात.
उद्योगधंदे जात असताना आमचा सर्वसामान्य तरुण बेरोजगार, त्याला रोजगार नाही आणि असलेला रोजगार जो निर्माण आदरणीय उद्धवजींच्या काळात झाला होता तो सगळा गुजरातला पळवून नेला. केंद्र सरकार सगळ्यात जास्त अन्याय महाराष्ट्रावर करतं. सर्वात जास्त कर कोण देतो? महाराष्ट्र, मुंबई देते. आमच्या मुंबई बंदराचा विकास झाला का? नाही. आमच्या गिरणीच्या जमिनींचा विकास झाला का? मोकळ्या नाही झाला. आमच्या गिरणी कामगारांना न्याय मिळाला का? नाही. गिरण्यांच्या मोडक्या चाळीस विकास झाला का? नाही. महागाईने पिडलेला माणूस आहे, दुसऱ्या बाजूला बेरोजगारी आहे, तिसऱ्या महिलांचे अत्याचार आहेत, शेतकरी आत्महत्या करतोय, अनेक संकट नैसर्गिक येत आहेत. त्या सगळ्या संकटांमध्ये महाराष्ट्राकडे दुर्लक्ष करणं, सगळे उद्योग पळवणं, हे सगळं अन्यायकारक आहे महाराष्ट्रावर.
खूप मला आनंद होतोय की अ, महायुतीच्या सरकारने मला अ, इथून उमेदवारी दिलेली आहे आणि अ, मला लोकांना अ, ची सेवा करायला आवडतं. अ, मी नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे, आमदार म्हणून काम केलेलं आहे, अनुभव गाठीशी आहे आणि माझ्या अनुभवातनं लोकांना माझी मदत व्हावी, त्यांची सेवा व्हावी म्हणून मी या क्षेत्रात आलेली आहे आणि म्हणून मी या निवडणुकीला सामोरे जात.